आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज अनैतिक संबंधातून वाद विकोपाला गेले तू मला सांभाळले नाही तर तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करीन प्रियसीच्या जाचाला कंटाळून प्रियकरानं तिचा खून करत शिर धडा वेगळे केले ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी गावच्या शिवारात पंचमुखी महादेव मंदिर परिसरात डोंगराजवळ बुधवारी रात्री साडेसातच्या सुमारास घडली खून केल्यानंतर प्रियकर स्वतःहून वांबोरी पोलीस चौकीत हजर होऊन खुणाची कबुली दिली राहुरी पोलिसांनी ताब्यात घेऊन खुणाचा गुन्हा दाखल केलाय याबाबत सविस्तर माहिती अशी की राहुरी तालुक्यातील वांबोरी गावच्या शिवारात पंचमुखी महादेव मंदिर परिसरातील डोंगराजवळ बुधवारी साडेसातच्या दरम्यान ही घटना घडली रात्री साडे दहाच्या दरम्यान खून करून वांबोरी पोलीस चौकीत हजर झाल्यानं खुणाचा प्रकार उघडकीस आला घटनास्थळी एका महिलेचा शिर धडा वेगळा केलेला मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता वांबोरी पोलीस चौकीच्या पोलिसांनी खुनाची खात्री घेऊन राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना घटनेची माहिती दिली पोलीस निरीक्षकांसह तपास पथक घटनास्थळी दाखल झाले घटनास्थळावरील मृतदेहाची पाहणी केली कोयत्याच्या साह्यानं वेगळे शिर करून खून करण्यात आला मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय या घटनेतील मयत सोनाली राजू जाधव वर्ष अठ्ठावीस राहणार पोखरी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे हिचे सखाराम धोंडीबा वालकोळी वयवर्ष त्रेपन्न राहणार निरगुड तालुका आंबेगाव जिल्हा पुणे याच्याशी अनैतिक संबंध होते दोघे जण काही काळ पती पत्नी सारखे राहत होते काही दिवसांपूर्वी मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती त्यानंतर तिनं पुन्हा सकाराम याला फोन करून सांगितले की मला तुझ्याकडे यायचं आहे मला पैसे दे मी ज्याच्यासोबत गेले होते त्याच्यावर गुन्हा गुन्हा दाखल करना रहे। तसेस दाखल करणार आहे तू मला नाही नाही सांभाळलं तर मी तुला सोडणार करेन अशी धमकी देऊ लागली त्यामुळे सकाराम तिच्या धमकीला वैतागला होता दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास मयत सोनाली ही तिचा प्रियकर सकाराम याला भेटण्यासाठी पुणे इथून नगर इथं आली नगर बस स्थानकावर दोघांची भेट झाली त्यानंतर सखाराम हा सोनाली हिला घेऊन राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिराच्या शेजारच्या डोंगराजवळ आला सायंकाळी साडेसाठ वाजेच्या दरम्यान त्या दोघांनी तिथे बसून गप्पा मारल्या त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि सखाराम यानं सोनाली हिला लाकडीत दांडावत दगडानं मारहाण केली त्यानंतर त्यानं कैत्यानं सोनालीवर वार करून तिचे शिर धडापासून वेगळे करून तिची निर्गुण हत्या केली यानंतर आरोपी सकाराम हा स्वतः वांबोरी येथील पोलीस चौकीत हजर झाला आणि गुन्हा केल्याची कबुली दिली आरोपीचे मृत महिला हिचा पती सात वर्ष जेलमध्ये असताना प्रेम संबंध जुळले व ते पती पत्नी म्हणून राहू लागले परंतु पीडितेचा पती मागील वर्षीच जेलमधून बाहेर आल्यानंतर सुमारे तीन महिन्यापासून ती पतीसोबत शिक्रापूर इथं राहावयास गेली व आरोपीस पैशाची मागणी करून वारंवार ब्लॅकमेल करू लागली या कारणानं आरोपीनं पैसे देण्याच्या बहाण्यानं तिला वांबोरी इथं आणून क्रूरपणे खून केला पोलीस पथकानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मयत सोनाली राजू जाधव हिचे धड व धडापासून वेगळे झालेले शीर ताब्यात घेतले त्यानंतर मृतदेह अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला राहुरी पोलीस पथकानं आरोपीला करण्यात पोलिसांनी अधिक चौकशी केली असता संशयित आरोपी वालकोळी प्रेमसंबंध होते प्रेयसीच्या जाचाला कंटाळून खून केल्याचं तपासात समोर आलंय फॉरेन्सिक पथकातील तज्ज्ञ राशी शेख व एम डी जाधव यांच्या पथकानं घटनास्थळावरील तपासणी केली पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत ब्यूरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे